हॅलो,
हॅलो,
कुठे?
हा इकडे गावात आहे.
अहो यात्रा ठरवायची, तमाशा आणायचा आहे, काय करायचंय काय नाही, इथे या, घरी या आपल्यावाल्या.
बर बर, आता आहे ना आम्हाला तरी पंधरा मिनिटं लागतील यायला.
हा या या. हा चेअरमनला घेऊन येता का?
चेअरमनला घेऊन येतो मी.
त्यांना फोन करतो मी, तसं भेटलं तर घेऊन या.
बर बर, त्यांना फोन करा, नाही तर येता येता त्यांच्या घरावरच येतो मी.
बर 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 बर, ठीक आहे, या लवकर या.
हा हा, आलो चला.
हो चालेल.
काय करू राहिले
राम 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 राम.
राम? काय काय चालू आहे?
काय ते ट्रॅक्टरचं थोडस काय बिघड भागड झाला वाटतं, पोरांकडून पाहत होतो.
असं का? हा हा हा.
काय म्हणते?
ती सरपंचाचा फोन आला, गावची यात्रा आली, ते म्हणे मिटिंग घ्यायची.
हा, सरपंचाने फोन केला तुम्हाला?
हा, मला फोन केला होता, तुम्हाला आला असेल पा, ते म्हणे करतो म्हणे.
हा, नाही मी कामाच्या गडबडीत होतो, त्याच्यामुळे मी काय पाहिलं नाही.
हा हा, बरं चला, येईल ना, चला ना जाऊ, आपल्याला तमाशा ठरवायला जायचंय.
हा आला आला आला. चालतंय का मग? बरं ते अरे अरे हे ते पोरांना सांग बरं का त्या मळ्यात जायला, मी आलो, ते सरपंचांनी बोलवलं, येतोय जरा.
हा चला, मीटिंग घेऊन लगेच आपण आहे ना तमाशा पाहायला जाऊ.
हा मग काय,
एक त्या बाबूराव बकुळाचा आहे.
पाहू आता तिथे गेलो ठरू.
हा, राम राम सरपंच.
राम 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 राम.
राम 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 राम, या या या,
या, तुमचा फोन आल्यावर आम्ही लगेच तातडीने निघलो.
बसा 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 बसा.
हम्म.
काय म्हणते?
काही नाही, बसा या बस.
ते गावची यात्रा आली तुम्ही सांगितलं,
त्याच्यामुळेच तुम्हाला फोन केला. आज रविवार आहे म्हणलं, मग पंचायतीत काही काम नाही आहे, तर मग ते काय तमाशाचं वगैरे काय ठरवायचं काय नाही.
हा ते तमाशा बोलवायचाच का?
तमाशा आज तोच आपला दरवर्षी आपलं आज पंचवीस वर्षाची परंपरा आहे, सिल्वर जुबली आहे.
मग तमाशा लागल कायम हा,
काही लोकांना आपल्याला प्रेझेंट द्यायचंय, म्हणजे पारितोषिक द्यायचंय.
मग
बरं बरं बरं. मग आता एक काम करता का, मग आपण असं करू, नारायणगावला जाऊ.
नारायणगावला तर जायचंच आहे, पण नारायणगावला आता पाच पन्नास रावट्या राहते आहेत.
नारायणगावला जाऊ, बाबूराव बकुळा आणि आणखीन ती बबडी म्हणून का काय नवीन
अच्छा,
नवीन आहे,
पोरे.
नवीन नवीन आली ती,
नवीन आहे काय?
हा, नवीन पोरे.
काय मी तर त्या दिवशी काय गावात आपल्या पोरांचं ऐकलं, काय गौतमी पाटील आणायचं चालत त्यांचं नाच.
व्हॉट्सअपला बघितलं होतं मी.
नाही नाही, गौतमी पाटीलच्या पुढची ती पोर.
नाही नाही, तिला काय करता बाबा.
हा, गौतमी पाटीलला काय करते, तिच्या थोडीची ती एकदम भारी.
हा.
मग कधी निघायचं? उद्या चालतंय का आज चालतंय?
आता ते पैशाची आपली मागची काय जजमेंट आहे.
मागचे एक लाख सव्वीस हजार रुपये शिल्लक आहे अकाउंटला.
हा हा कोणला.
हा मग आत्ताची
हा, आणि आता ही वर्गणी होईल काही, ही दोन अडीच लाख होईल. आता तमाशा आहे, यावेळेस भंडारा ठेवायचं चाललंय,
हा
हा
चालेल चालेल, ते ते ठेवू ना, भारी काम होईल ते बांधारा ठेवल्यावर.
यात्रेत भंडारा ठेवायचा. हा, मग एक गाडी बोलवतो मी,
हा
हा
गाडी सांगेल मी तशी गाडी.
हम्म, चल गाडीला जाऊ मग काय.
हा
हा चला,
ते सरपंच आहे, मी इकडे आहे, तिकडे बसला बाहेर मध्ये, त्याच्यामुळं तीन चमचे उकून गेले आपले त्या गोव्यामुळे.
नाही येऊ, जाऊन येतो जाऊन येतो. चला बरं,
हा,
बरं बरं चालेल.
चला.
आज आहे ना फिक्स करू.
हा चला येऊ.
नाही नाही.
चला.
काय काय बकुळे त्या रात्रीच्या गावामध्ये गेले तमाशाला, पण लय राडे झाले का, लय खडे फेकन कोण काय गागायचं
हा हा. मला तर तमाशा जरशी बी नाही आवडला. ती एकटीची वडणीच वडीत सारखं.
त्याच्या आईचं बेन जावं त्याचे.
ते म्हणायचं माझ्या संग नाच.
हा असं काही पैसे दिले काय जास्त?
बावट लोक राहते काय त्यांना तमाशे कळत नाही.
अरे घ्या त्या मोत मोताड पिऊन घ्या त्या हो.
हा
गावाचे चार लोक राहते ते टगे ते आता ठरवायला आणि बस त्याला गाव काय आकळत नाही, काही जे दात पडेल राहत्या त्याला काही बोलता येत नाही, ते नाचत या.
हा हा त्यांना नंतर काहीच कळत नाही त्यांना. हा जे तमाशा ठरवले ते ना ते लोक चांगले पाहिजे.
हा अहो तेच पेल राहते ते तर रावटे होती ना त्या बाया.
ते आपण असेच घेतो कोणी बी नाही पण बा तुम तुमचं चुकीचं आहे, तुम्ही पैसे घ्या माहिती का, आणि आम्हाला दोघं मोकळं सोडून द्या.
आता मा अगं पण मला पुढं पाहावं लागत स्टेजवर कोणी कमी नाचत आहे का काय.
हा काय मागच्या त्या माणसात तुम्हाला पाजली, तुम्ही घेतली पिऊन.
हा ते नंतर पेलो ना, वग लागला तेव्हा पेलो.
कायच नंतर सुरुवातच दारू पिऊन केल्यावर कसं होणार आहे का ग बाई?
बरं जायचं आहे बघ मी काय आता काय आजचे दिवस आराम करा मस्त की उद्याची तारीख आहे आपल्याला आणि आली एखादी तारीख तरी धरून टाकू.
हं. हा चालेल. नाही नाही.
चला आलंय वाटतं ऑफिस इथंच आहे वाटतं.
हा हा आलं. हा हे काय बोर्ड आहे ना,
हे काय बोर्ड आहे ना? हा?
बोल आहे ना
बाबूराव बकुळा बबडी.
बकुळा सह बाबूराव
काय
हा
उर्फ बबडी
हो
बबडी बबडी
यांचा
बाबूराव बकुळा
हा आहे ना, आहे.
तमाशा मंडळ.
लोकनाट्य तमाशा स काय बबली काहीतरी आहे
हा हा बरोबर इथंच वाटतंय.
हा बबडी बबडी हा आहे ना.
राम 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 राम
आहे का बाबूराव आहे का राम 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 राम.
हो राम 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 राम.
राम राम.
हा
सर या सर बस.
आज लय निवांत दिसतंय, सारखा नाही वाटतंय.
नाही रात्री करून आलो ना.
रात्री करून आले का?
हा.
रात्री कुठे केलं?
याला हा मसाळात केला मसाळात केला.
अच्छा असं का?
हा.
अच्छा यायला आम्ही एवढ्या लांबून आलो, काय माहिती ती गाठ घेतली असती ना.
तुम्ही कुठून आले?
हा ना, नाशिक जिल्ह्यातलेच आम्ही.
मी मग हा?
गाव?
गाव मोडले.
टेपेवाडी.
हा
टेपेवाडी मुसळगावचे चार किलोमीटर खालून.
टेपेवाडी.
हा टेपेवाडी.
माझी दिवसभर गाडी पुकारायला होती.
अहो पुकारलं होती. आता मला कामं राहते, मी सरपंच आहे तिथला, हे पोलीस पाटील आहे, चेअरमन आहे.
हा का? अच्छा
हा.
हा ते तोंड पाहूनच कळू राहिलं.
हा मग
हा तुम्ही सरपंच आहे, तोंड पाहून काय तर म्हणलं पोझिशन.
मॅडम काय काय म्हणले? अच्छा बरं, आता आपल्याला यात्रेत तमाशा ठरवायचा आहे. आलोय तुमच्याकडे.
बरं तुमच्या गावची लोकसंख्या किती माणसं?
लोकसंख्या आहे आमची तेरा हजार.
तेरा हजार.
तेरा हजार लोकसंख्या.
नाही काय झालंय अहो रात्रभर
हो नीट बसा.
थक थकले असतील,
अहो रात्रभर थकेल राहतोय आणि तुम्हाला सांगतो
अहो कमीत कमी
थकले.
इतकं करावं लागत आम्हाला रात्र.
हा बरं, थकले असतील थकले असतील.
तर तुम्हाला सांगतो हे हात पाय हे ना
अहो, आम्ही करूनच येतो काम, आमच्या शेतीचे काम लय राहते आम्हाला
काय
अहो तुमचं वेगळं आहे, आमचा रोजचा धंदा आहे,
करायला.
त्यांना नाचावं लागत, त्यांना नाचायला
झोपा नाही होती.
हा झोप.
बरं जाऊ द्या.
हा?
बाय किती आहे तुमच्याकडे?
बाय अकरा आहे हो.
अकरा.
हा
आयला तुम्ही काय म्हणे सतरा आहे.
मेन आहे बाई पोरगी, मेन आहे पोरगी डायरेक्ट नाचायला.
असं का?
हो गाणे गुणे म्हणायला प्युअर डान्सर.
हा काय मग म्हणून
हे नवीन आली वाटतं, मागच्या वर्षी नव्हती.
मागच्या वेळेस नव्हती, आता नवीन भरती केली.
अच्छा
बबडी नाव आहे तिचं.
हा
बबडी नाव आहे ना?
हो
हा तिथं टाकलंय नाव कंसामध्ये बबडी.
तुमच्याकडे करता येते का भरती?
हो कंसात बबडी.
हम्म.
तुमच्याकडे करत्या भरती करत्या?
हा करतो ना आम्ही.
तुम्हाला व्हायचंय का?
नाही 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 भरती करताय का बा विचारलं बॉस.
करतो भरती करतो. आणि माझी मिसेस आहे बकुळा.
असं आहे का मॅडम?
हो.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख सांगा ना, नाव गाव.
कुठे आ- आता मी बोललो ना तुम्हाला, मी सरपंच आहे, हे पोलीस
अरे हा सर,
ये इकडे पोलीस पाटील चेअरमन.
पाटील आहे.
मग तुम्हाला नाव नाही का?
कुठे याच नावानं आम्ही प्रसिद्ध आहे.
अहो एवढे पद आहे आमचे, आम्ही याच नावाना
नावाची काय करायचं तुम्हाला?
हा?
गावात आले का ऐका, गावात आले का सरपंच म्हणलं तरी आपल्या घरी आणून घालित लोक.
याच नावानं
हा
एवढं एवढं पोरग
मा पण माझी नाही ना, माझी.
नाव सांगायची काय गरज नाही. कुठं फक्त सरपंच म्हणायचं.
तुम्ही फक्त सरपंच म्हणा.
सरपंच म्हणा, पोलीस पाटील म्हणा, चेअरमन सांगा,
तुम्हाला नावाशी काय करायचंय?
अहो पाच खेड्यामध्ये आमचे नावं गाजली तिघायची.
डायरेक्ट घरी आणून सोडतील का?
हा का?
हा
तुम्हाला आमच्या नावाशी काय, तुम्हाला सुपारी घेणे का नावाशी घेणे? तुम्हाला कुठं आमच्या सोयरी करायची?
नाही सोयरी नाही करायचं कसं आहे आम्हाला ठरवलं तुम्ही आले, पण संध्याकाळी कितके त्रास होते आम्हाला आम्हाला माहिती.
मग
त्यावेळेस तुम्ही राहते नाही तिथं.
आबा
मग आम्ही कुठे जातो?
हा
मागच्या वेळेस असाच माणूस आला होता सुपारी ठरवायला.
हा तो असाच बाचकाळे आलता.
आणि मग
गुगे गुगे
नाही नाही, तो गुगे गुगे आम्ही त्याच्यामुळं काय आणला तर फोनच नाही केला, फोन नाही केला.
तुम्ही गेले चाले आलते ना?
हा गेल्या चाली आलो होतो.
आलते ना तुम्ही?
हा हा
अहो काय राहणे तुम्ही तर त्या बायाच्या रावटे घेऊन यायचे ना.
नाही नाही मग आता ते आम्हाला बायाला सांगावं लागत ना,
हा? का काय
काय सांगावं लागत?
चांगला नाचा गावातले लोक आम्हाला गोडे लावतील ना.
काय?
मग काय तमाशा आहे?
त्याने एवढा राडा केलता ना, एवढ्या त्याला आणलं नाही, त्याने डायरेक्ट
हा हा
अहो ते नाही हेच होते.
बाईचा हात धरला गेल्या वर्षी.
नाही नाही
अहो ये रावटे मध्ये फिरत विचारू पा.
नाही नाही, गेलो होतो मी बायला सांग या.
हे होते पण तुम्हाला सुपारी घ्यायची की नाही?
आलो.
घ्यायची ना.
हं?
मग हे असं बोलणं राहते काय?
असं बोला त्या का उडत गेले म्हणजे माझे जोडीदार आहे ते.
अहो हा बघ एक मिनिट ऐका का माझं.
मग
हे काय राग आला एवढा?
हो लय राग आला का? हा, जा निघून.
मग काय आणि ते राव रावट्यात
अ,
पंचवीस वर्षापासून
घुसायचे तेव्हा नाही राग
काय
नाही
हे करतोय
आहे
नाही
आम्ही.
येत त्यांना.
आम्हाला लागत तितकं सुपारी येते.
नाही, जिंकणार आला बाई.
हा
तुम्हाला काय राग यायचं काय माहित?
अहो, पण मग घे.
आज गोड बोलून तुम्ही या गोड बोलून जायचं निघून, पण संध्याकाळी आमच्या ठोकून जायचं माहिती का?
काय संध्याकाळी मग पब्लिक पब्लिक दम नाही काढला तर आम्हाला मारीन ना.
मग तुम्हाला काय लागत बोलायला? हा?
आबा
ते काय म्हणते पब्लिक
तुमच्या गावचे तेरा हजार थांबा थांबा दोन मिनिटं.
हं.
तुमच्या गावचे तेरा हजार लोकसंख्या आहे.
हा.
तुम्ही आज तिथं जर आवरणार आहे का?
काय आम्ही एका मिनिटात
आमच्या कुदतील ते.
आबा यावेळेस आम्ही पोलीस डिपार्टमेंटला सांगेले बंदोबस्ताला.
सांगितलं ऐका त्याची
अहो सगळा बंदोबस्त ठेवलेला आहे.
बरोबर
मागच्या वर्षाचा अनुभव आम्हाला
हं.
आणला नाही तो टाक्या काय तो गुग्या होता तो
हा हा
गुग्या होता.
गुग्या.
तो गुग्या.
हा
हा
अहो त्याला तिने वेळेस तिने तिने यात्रेमध्ये त्याला असं गाणं घातला, तिने बायाचे हात धरले आमच्या,
आमचे तिन्ही कार्यक्रम फेल गेले माहिती
एकानं तिघीचे हात धरले.
फेल गेले. हा
मग
हा.
हा नाही नाही बरोबर आहे.
या तिघींचे
हो बरोबर आहे.
आमच्याकडे बायाच टिकून नाही राहिल्या.
त्याच्यामुळे आणलाच नाही ना मी. हे म्हणत होते सरपंच गुग्याला एक पोत बाजरीचं
शेवटच्या बाया कट झाल्या आमच्या माहित.
थांबा ना,
लागेल.
ऐका ऐका,
ऐक- ऐकून घ्या ना पहिले. हं.
सकाळ संध्याकाळ लागेल माहिती आहे
हा,
हा
ना? हा
अ, बरं बरं हा एक पोत बाजरीचं पीठ.
हा, लिहून घ्या.
हा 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 एक बोकड.
बाजरीचे पीठ बरोबर, एक तांदळाचा कट्टा झालं, एक बोकड बरोबर.
हं, हं.
मग तुम्हाला मीठ मिरची तर माहितीच आहे, त्याला डबा लागेल, हे तुम्हाला गावकीला द्यावं लागेल बरोबर.
हा बरं बरं अजून बरं अजून हा बोला ना.
हा आता सुपारी सुपारी बोलायची ना आता
हा बोला ना.
हा बोला.
दोन लाख रुपये घे.
तिघांची एक थांबा ना.
महिनाभर नाही ता महिनाभर नाही तमाशा करायचा आम्हाला, एका दिवसाचं आहे.
आम्हाला रात्रभरच करायचं, आम्हाला एका रात्र नाही नाही नाही.
तुम्ही आता महिन्याचं बजेट सांगितलं सगळं. हा
अहो माग
अहो, आम्ही तीन लाख सांगणार होतो, तुमचे तोंड पण दोनच लाख सांगणार.
हा
मागच्या टायमाला नव्वदच हजार दिले.
अहो काय झालं ऐका, या आम्हाला गावाने ना गेलं का कमी बाजार द्यायचे आणि पाणी.
हम्म.
हा एका
ते दोन लाखाचे डिझेल
बरं, एक एक काम करा, एका कामाची एक कोण घेते ना, एक सेट दिले हिला द्या पाठवून.
कामाचे एका कामाचे हा. काय आल्या
हा.
कामाला
आता ती म्हणते ना एक बाई घेते.
एकटीचे आणि एकटी काय तमाशा करेल ती?
हा,
ते आम्ही बरोबर आज
आता तुमच्याच बायको म्हणल्या.
तुमच्या घरात तमाशा होईन एकटे जर नेली तर.
आवाज
नाही नाही, आम्ही आमच्याकडे आम्ही कलाकार आहे तिघ.
काय आला?
दीड लाख द्या ना,
हा, आम्हीच तमाशा करून घेतो तिकडं.
हा, आम्ही तमाशा करू तिघ.
दीड लाख द्या ना.
आम्ही तिन्ही माणसं कलाकार आहे.
कोण उठणार आहे?
ठीक आहे, मी नाचून दाखवतो.
चला.
नाचून दाखव का?
हा.
हिला काय हिला काय उठी द्या तुम्ही नाचू दाखवा आम्हाला.
नाही नाही, आम्ही आम्ही नाचून
हा
तुम्ही हा.
दाखवू. अरे आमचा माणूस तर गेला होता खाली.
एक काम करा, तुम्ही बसा.
अच्छा ये.
हा. जपून बर का, नाही तर अँब्युलन्स बोलावं लागेल.
तिकडं
ले. अरे गा, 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 गा. आहे ना आंबे.
ए, बस बस.
काका तुम्ही
अरे हा कवा टिकायचा तुमचा?
अरे आता काय?
ए, जा का बरं?
अरे तुमचं माणूस. नाचा नाचा.
पाहिलं कलाकार आमच्या कसा आहे.
काय काय?
लय धक्का नको देऊ तू.
हा बस बस. ए, पुढून जाईल तो मालका.
हा, बस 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 बस, हे वार आला जास्त, बसून घेऊ दे.
बस बस पाहिले का?
यायला.
अरे काय तुमचे कलाकार आहे.
चेअरमन, ओ चेअरमन, ओ पोलीस पाटील, तुम्ही माझ्या अख्खी इज्जत घालवली.
अहो, ते हा- एका ठुमक्याला जाते तिकडं.
जा का झालं वरून.
बर,
बरं मी काय होतो आबा, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाहिजे?
हा, आता बोला. नाही ठीक आहे.
अशी ही झाली टिंगल. पण आता मला सांगा, खरं सांगा, तुम्हाला सुपारी किती घ्यायची?
हो एक लाख ऐंशी हजार घे.
हा,
पटलं तर आम्हाला.
हे बा, एक काम करा,
बरं नुसतं ऐंशी हजार देणार का तुम्ही?
हो नकरे दादा येणार नाही बस.
एक लाख ऐंशी हजार नंतर तुम्हाला वाट पडेल रे मोकळी.
बोला ना.
द्या दीड लाख रुपये आता.
काय
अहो मागच्या वेळेस एक्क्याण्णव हजार रुपये दिले ते, आता दीड लाख म्हणून राहिले.
अहो आता महाग आहे.
बरं घ्या
अहो डिझेल,
अहो, बायकाच नाही आमच्याकडं.
पाचशे, हा, वरून पाचशे घ्या अजून आता. चला पाचशे घ्या वरून, पाचशे पाचशे घ्या वरून आता.
अहो डिझेलला भाव काय झालाय? चार गाड्या आहे, हा? अकरा बाय आहे, सत्तर माणसं आहे.
हा, पाचशे अकरा माणसं सत्तर आहे करायला, बाया अकराच.
हा आणि मग आणि मग
हा,
अच्छा
एवढं पुरत आहे का?
तरी आम्ही भारी भारी पडतो.
हा अकरा बाया.
हा, एक बाई तुमची जर भारी
हो
बरं हो,
बरं चला द्या,
पडली मग.
आता करा हो,
द्या ऍडव्हान्स द्या.
हा
त्यांचा बस आता हे घ्या
चला द्या द्या विचार.
हा द्या.
मॅडम, बाकीचे देतो फोन पे.
एक एकावन्न आहे ना.
बरं बायला आधी पाच घंटे आधी लवकर पाठवा.
काय आला?
मग तुम्हाला प्रॅक्टिस म्हणजे काय करायचं ते?
अहो आमचं पाहिला गाव
ते नाही नाही तक्कतराव काढायचे आम्हाला.
हा बा, हे एक्कावन्न हजार आहे.
अरे बाबा मी संगत घेऊन येईल बाया.
हो एक्कावन्न हजार आहे ते.
हा राहू दे चला.
हा एक्कावन्न हजार आहे.
हा चालेल.
हा.
बकुळा आणि बाबूराव यांचा लोकनाट्य तमाशा.
तमाशा
तमाशा मंडळ.
हा
बर
ते तुम्ही देणार होते ना पोस्टर पोस्टर.
ते गाडी येईल पुकारायला,
बरं बरं चालेल,
बर
गाडी पुकारायला येईल.
बरं
यायला आधी पाठवा.
जा का जुन्या तू
येऊ का मग?
हम्म.
बसून गाडीत सांग का.
बरं का, या दोघीला पुढं पाठवा आधी.
हा मी आहे सगळं त्यांच्या
हा
बरं बरं, लवकर या,
पैसे घेतले का?
पैसे घेतले.
हा निघा मग.
येऊ का मग?
लवकर या बरं का.
हा.
हा.
हा या.
या या जा.
ही पेल्यावर अशी येड्यावर करते.
आपल्याला ना हा तमाशा मागातच पडणार आहे.
मागातच पडेल ना रे.
हा.
हे लोकच किच कशी आहे बाई.
हा, ते सरपंच पाहिलं का?
ए काय नाही बघ, आपण एक एक गेले ना, पोलीस डिपार्टमेंटला दहावीस हजार देऊ, बंदोबस्त कडक ठेवू. ये असले ना यायला सुद्धा जात करायला लावू.
अहो ते आताच फेल होते माहिती का?
हा, पोलीस पाटील सरपंच आहे, काय घेत नाही आपल्याला.
किती पेल होते बाई ते. हे सरपंच हात पार झाला लागला.
हा हा का?
भले आपले वीस हजार गेले चालती, काय माहिती पटलं का नाही?
हा. चला आता तयारी करावं लागेल आपल्याला.
हा, तयारी आता काय गडी झोपा, लगेच काय तयार करतात.
हा.
उद्याचा कार्यक्रम आहे त्यांचा, या जरा झोपा जरा.
हा हा का?
ए पुरी झोप, झोपा आता, सांग झोपा आता.
घ्या का झोपून.
ते पैसे ठेवून दे खिशात.
हा राहू दे.
द्या माझ्याकडे, तुम्ही टाकशान हारून.
हा बघ मी आता काही एवढं तमाशा सांभाळतो मी आता पैसे सांभाळणार.
हारून टाकशान.
हा नाही झोप.